हाय हॅलो नमस्कार मंडळी, so welcome back to my YouTube channel. तर तुम्ही थंबनेलमध्ये बघितलंच की आज एकदम चमचमीत अशी डिश बनणार आहे आपली, ते म्हणजे ठेचा पापलेट. ॲक्च्युली रेसिपी कशी आहे ती मला पण माहीत नाही, कारण की मी स्वतःच फर्स्ट टाईम ट्राय करते. बघू आता कशी होते कशी नाही ते, आणि जर छान झाली तर म्हटलं की हा व्लॉग पोस्ट करूयात, पण म्हटलं व्हिडिओ बनवलंच पाहिजे, तर मग बघूया आता. तर नेहमी आपण ठेचा जसा बनवतो तसंच बनवणार आहे, पण तर अजून काही मसाले ॲड करून मी माझी रेसिपी तयार करणार आहे. सो बघूया कसं होतं कसं नाही ते. आणि आता असं झालं आहे ना की तुम्ही बघितलंच मागच्या व्लॉगमध्ये की मी रिंग लाईट आणलेली आहे वगैरे, तर प्रवीणनी मला सेटअप करून दिला आणि मला म्हणतात की आता रिंग लाईट दिला ना तर रिंग लाईटमध्ये कर आता. बघा पाठी बघा दिसते तुम्हाला, हे त्यांनी लावून दिलं सेटअप असं सगळं. तर म्हटलं की चला आता त्यांना जास्त त्रास म्हणजे दिला जाणार नाही आहे, कारण की तेच माझा व्लॉग शूट करायचं आहे ना. सो काय मग प्रवीण कुठे गेला? तर मग प्रवीण काय म्हणतोस,
चालेल, बोल, काय बोलते?
काय आता तुला रिंग लाईट आणून दिलेली आहेस मला, तर मग काय व्हिडिओ करणार नाहीस का तुझं शूट वगैरे?
तू कर ना आता, तुला जर झालेलेस.
का तू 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 पकडलं पाहिजे की नाही, हो की नाही? असं काय असं नाही ना की बाबा हा बाबा आता आणलेलं तर म्हणून काय तू फक्त घेणारच नाही का शॉर्ट माझे?
नो.
तरी पण तू तुझी मला हेल्प हेल्प लागणारच आहे.
ठीक आहे, हेल्प करेन मी तुला.
ओके, तर मंडळी आता हा व्लॉग कंटिन्यू बघत राहा. आणि आता मला पण जास्त एक्सायटेड आहे खूप मी रिंग लाईट यूज करण्यामध्ये. सो आता बघूयात कसं होतंय कसं नाही ते. लाईट नाही लावणार, फक्त आता तोपर्यंत लावलेली आहे, बट हा व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा आणि बघूया आता माझी ownrecipe कशी होती. सो आता रिंग लाईट लावलेली आहे मस्त असं, आणि आता छान छान व्लॉग बनवूया आपण. आणि मी ते पापलेट स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि खोबरं घेतलंय. मी ठेच्यामध्ये खोबरं घालणार आहे, कारण की खोबऱ्याशिवाय ठे टेस्ट येणार नाही. आणि हे खोबरं ओलं खोबरं आहे. सो ठेचाला लागणारं आपलं मेन साहित्य ते म्हणजे मिरची. तर मी आता मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता आणि हे ओलं खोबरं याचं मिक्सरमध्ये वाटण करून घेणार आहे. तर आता मग त्याचं वाटण करून घेते आणि मग हा ब्लॉग तुम्हाला पुढे कंटिन्यू दाखवते. तर सुरुवातीला मी पापलेटवरती लिंबू पिळून घेते, एक अख्खा लिंबू. आता याच्यामध्ये टाकूया आपण मसाले. पहिलं हळद, लाल तिखट पावडर, काश्मीरी पावडर लाल तिखट, थोडासा गरम मसाला, आणि फिश मसाला. फिश मसाला कोणता यूज करू शकता आणि मी ते यूज करते गोडा मसाला. गोडा मसाल्याने कोणत्याही फिशला ना छान टेस्ट येते. सो इथे मसाले लावून घेतले. आता याला आपण छान सगळीकडे पसरून घेते मी मसाले आणि एक पंधरा वीस मिनिटं ठेवून देऊया. तोपर्यंत आपण वाटण बनवायला घेऊया. आता जाणार आपलं मीठ. सो चवीनुसार मीठ. मीठ थोडंच टाकूया कारण की आपण जे वाटण करणार आहे, जो मसाला बनवणार आहे आपण ठेचाचा, त्यात आपण मीठ ऍड करणार आहे. सो पापलेट मॅरिनेट करताना थोडंसंच मीठ टाकायचं आहे. हे सगळं एकजीव छान पसरवून घेतलेलं आहे आपण. हे बघा, असं छान लावून घेतलंय मस्त. आणि आता बघूया कसं होतंय कसं नाही ते. मी पण जाम एक्सायटेड आहे बनवण्यासाठी, कारण की मला नवीन नवीन काही ना काही रेसिपी ट्राय करायला मला खूप आवडतात. सो बघूया आता कसं होतंय कसं नाही ते. चला आपला ठेचा बनवून घेऊया तोपर्यंत. आणि एक सांगायचं राहिलं की मी पापलेट ना असे अख्खे घेतलेले आहेत आणि त्याच्यामध्ये कट कट केलेले आहेत, जेणेकरून आपण जे मसाले टाकलेले आहेत त्याच्यामध्ये मस्तपैकी ऍड होतील. सो येस, आपलं वाटण करून झालेलं आहे. सांगितल्याप्रमाणे एकदम असं अशी केली पेस्ट मी, कारण की आपण त्या पापलेटला जेव्हा भरू ना तेव्हा ते छान मिक्स होऊन जाईल. नाहीतर जास्त घट्ट असेल किंवा सुकी असेल ना तर मग तेवढी टेस्ट नाही येणार. त्याच्यामुळे पेस्ट एकदम मी पातळ केली अशी. पापलेटला तर लावून घेते मसाला मस्त असा, एकदम पूर्ण याला ना कव्हर करून घेते. याच्या आत पूर्ण ते झालं पाहिजे. आपण जे कट कट केलेत ना ते सगळं याच्यामध्ये मिक्स व्हायला पाहिजे.
आता हे जे एक्स्ट्रा वाटण आहे ना, याच्यामध्ये आपण थोडंसं मीठ घालणार आहोत, कारण की मागाशी आपण मीठ थोडंसं कमी टाकलेलं. सो यात मीठ टाकूयात आणि हे छान मिक्स करून मग याच्यावरून लावूयात. आणि आता याच्यामध्ये मी ॲड करणार ते म्हणजे अद्रक लसूण पेस्ट. पेस्ट मी यासोबत नाही वाटली कारण की पेस्ट ऑलरेडी होती म्हणून. सो याच्यामध्ये पेस्ट ॲड करते. सो आता याच्यामध्ये पेस्ट ॲड करते, कारण की अद्रक लसूणच्या पेस्ट शिवाय काहीच मज्जा नाही. आणि मी काय करणार माहिती आहे का, आता आपण जे हा एक्स्ट्रा मसाल्याच्या मध्ये आपण जी आलं लसूणची पेस्ट मिक्स केली आहे, मीठ मिक्स केलं ना, हे मी नंतर लावणार आहे. म्हणजे आधी आपण जे मसाला लावून घेतलं ना ते मी फ्राय करणार आहे, त्याच्यानंतर मग हे डबल कोटिंग देणार आहे. असं करणार आहे जेणेकरून टेस्ट छान राहील. सो आता मी आधी जे आपण हे पापलेट ठेवून दिलं होतं ना ते मी अगोदर फ्राय करते, त्याच्यानंतर मग काढल्यानंतर अजून हे डबल कोटिंग देते. बघूया आता कसं होतंय, कारण की मी पण असं काहीतरी नवीन नवीन ट्राय करायचं, त्याला काय होतंय आपणच खाणार आहे किंवा काहीतरी नवीन बघायला मिळेल. I know यूट्यूबवरती खूप साऱ्या खूप सारे असे कंटेंट क्रिएटर आहेत की ज्यांच्या रेसिपी तुम्ही बघता, त्यांना फॉलो करता, पण प्रत्येकाची बनवण्याची पद्धत वेगळी असते, प्रत्येकाची टेस्ट वेगळी असते. सो काहीतरी नवीन शिकायला मिळतं. जर माझ्या या, या चॅनलमध्ये जर माझ्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला काही नवीन बघायला मिळालं तर नक्की ट्राय करा आणि बघूयात कसं होतंय कसं नाही. सो आता मस्त फ्राय करायला घेते. तेल जाम उडतंय, भीती वाटते मला पण. खायचं आहे तर डेअरिंग केलीच पाहिजे. ऍक्च्युली प्रवीण इथे उभे आहेत, बघतायत मला मी कशी बनवते कसं बोलतेय, त्यांची आता गरज लागत नाहीये <laughs> व्हिडिओ बनवायला.
तेल थोडं बाहेर आलं असं होतंय. तो डबल कोटिंग मी का करणार आहे माहितीये का, कारण की अगोदर जे आपण मसाला लावून घेतलाय ना तर तो लवकर फ्राय होतो आणि आतला मच्छी ना लवकर शिजत नाही. त्याच्यामुळे मी काय करणार आहे, डबल कोटिंग करणार आहे. सो बघूया आता कसं होतंय. आता एक झालंय फ्राय करून, त्याला आपण पुन्हा कोटिंग करणार आहोत. सो हे बघा, असे मस्त छान मासे फ्राय करून घेतलेले आहेत वन कोटिंगमध्ये छान आणि मागून पुढून. आणि आता याला डबल कोटिंग करणार आहे आपण. आणि कसं आहे ना, याच्यामध्ये एटी पर्सेंट मासा शिजलेला आहे, त्याच्यामुळे आपण जी आता ग्रेव्ही लावणार आहे ना ती जास्त वेळ फ्राय नाही करायची. त्याच्यामुळे ना आपण थोडाच वेळ आता मासा फ्राय करणार आहोत, कारण की आपला एटी पर्सेंट मासा शिजलेला आहे. त्यामुळे फक्त पाच दहा मिनिटं आपण फ्राय करूयात. आता आपण टाकून देऊया माशाच्यामध्ये.
का?
आता उडणार नाही कारण की एटी पर्सेंट तो शिजलेला आहे ऑलरेडी. सो आपण आता सगळे मासे याच्यामध्ये टाकणार आहोत. सो आता मी काय करणार माहिती का, याच्यामध्ये ना थोडासा मसाला होता ते पाणी ॲड केलेलं आहे आणि त्याच्यावरून सोडून देते, जेणेकरून ना थोडंसं ग्रेव्ही पण होईल.
काय करते माझं मला माहित नाहीये, पण I hope so जे करते ते छान होईल. बघूया आता कसं होतंय. <laughs> हे बघा असं काहीसं झालेलं आहे. छान मासा फ्राय पण झालेला आहे आणि वरून ती ग्रेव्ही टाकलेली आहे ना, सो मस्त होऊन जाईल. आणि बघूया आता कशी टेस्ट लागते. सो जे काही आजूबाजूला मेस झाले त्याला इग्नोर करा, कारण की होतं असं. बघूया आता. पुन्हा एकदा परतून घेतलंय मी आणि एक पाच मिनटं ठेवून देते. आणि मी यासाठी ॲड केलं कारण की तो मासा सुका राहणार नाही, त्याच्यामध्ये थोडीशी ग्रेव्ही राहील आणि छान ठेच्याची चव येईल म्हणून. छान डेकोरेशन करून मी घेतलेलं आहे ठेचा पापलेट. <laughs> सांगा आता तुम्हीच कसं झालं.
हम्म, क्या बात है.
खरा शिजला व्यवस्थित?
मस्त शिजला.
बघू. एवढंसं खाल्लं, खा ना मस्त, फोडा छान. आमच्या यांना मासा खायला येत नाही. हे फोडायचं असतं पहिलं, मधलं वरचा भाग पहिला खायचा असतो.
मी करत मासा.
काट्यासहित. हां तुम्ही काटे आहे ना म्हणून. <laughs> शिजला ना मासा व्यवस्थित मस्त.
हो.
हा फायनली मस्त अशी रेसिपी झालेली आणि सिरियसली सांगते एक नंबर लागते, हो की नाही? आणि तुम्ही पण नक्की ट्राय करा. काय तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये सांगा कशी झाली रेसिपी. आणि शेअर करा, सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर जर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. आणि हो, व्हिडिओ start to end बघत आल्याबद्दल thank you so much. <laughs> तर मग अशाच नवीन नवीन रेसिपी आणि व्लॉग अजून काही बरंच काही बघण्यासाठी चॅनलला नक्की फॉलो करा. मला भरवा काटा दाखवू नका, मला काटा काढून द्या.
हम्म.
वाव, भारी झाले र,
हम्म.
एक नंबर झाले. टेस्ट पण एकदम मस्त, म्हणजे अशी युनिक आहे ना, काहीतरी नवीन. <laughs> चला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता व्हिडिओ नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.